माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावरील हल्ल्याचा महिलांकडून निषेध. चाळीसगावात मूक मोर्चा. चाळीसगाव प्रतिनिधी वजा. चाळीसगाव शहरातील माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर ऑगस्ट सव्वीस रोजी झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी शहरातील महिलांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ ऑगस्ट तीस रोजी चौधरीवाडा परिसरातील महिला मंडळाच्या वतीने एक मूक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा चौधरीवाडा येथून सुरू होऊन शहर पोलीस स्टेशन आणि स्टेशन रोडमार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचला. येथे महिलांनी ठिय्या आंदोलन केले आणि शहर पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर केले. निवेदनातील प्रमुख मागण्या: हल्ल्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी. या गुन्ह्यामागील मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. या खटल्याची सुनावणी फास्टट्रॅक कोर्टात चालवावी. आरोपींवर संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाई करावी. निवेदनावर शेकडो महिलांच्या सह्या होत्या. या मूक मोर्चामध्ये प्रतिभा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.